बदनापूर येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटत असून राज्यभरातून तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. बदनापूर येथील चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास तात्काळ फाशी द्या अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार महिला आघाडीच्या बीड जिल्हा अध्यक्षा सौ संजीवनीताई देशमुख यांच्या नेतृत्वाखाली अंबाजोगाई येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयात सरकारचा निषेध व्यक्त करीत निवेदन देण्यात आले. या निवेदनाची दखल सरकारने तात्काळ न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या महिला जिल्हा अध्यक्षा सौ संजीवनीताई देशमुख यांनी दिला आहे. अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देताना तालुका अध्यक्षा सौ श्रीदेवी शिंदे, तालुका कार्याध्यक्षा सुरेखाताई पवार, शहर उपाध्यक्षा मुमताज खतीब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या केज विधानसभा संघटक डॉक्टर नयनाताई शिरसाट यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे पदाधिकारी. मॅडम, बदनापूर प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त केला जात आहे, काय वाटते आपणास?
ज्यावेळेस आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी बघितली, अत्यंत क्रूर आणि धक्कादायक बातमी आहे. असा संताप झाला की सरळ जाऊन त्या आरोपीला आपण पकडून त्याला आपल्या ताब्यात घेऊन त्याला शिक्षा द्यावी, इथपर्यंत आमची मानसिकता झाली. पण कायद्याने आमच्या हात बांधलेले आहेत, आम्ही संविधानाला धरून चालणारे लोक आहोत. जिथं कुठं लाडकी बहीण योजना येते आमच्यासाठी आणि लाडक्या बहिणीवर होणारे अन्याय अत्याचार कमी होत नाहीत, तर अशा गृहमंत्र्यांना आम्हाला जाब विचारायचा आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना जी आमच्यासाठी आणली त्यापेक्षा लाडक्या बहिणीची सुरक्षा ही योजना जर आणली तर आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची राहील आणि ती आमच्यासाठी उपयुक्त पण राहील. आज जर साडेतीन वर्षाच्या मुलीवर जर असा अत्याचार होतोय तर स बाकीच्यांचं काय? आणि मुलींना शाळेत प्रवेश देऊन मुलींना शिक्षणाची व्यवस्था कशी करायची, त्यांना सुरक्षा कशा पद्धतीनं देणार, यासाठी गृहमंत्र्यांनी आपली जी काही मूकबधिरता चालू केलेली आहे ती मूक चुप्पी सोडून आम्हाला त्याचे उत्तरं द्यावेत, अन्यथा आपण राजीनामा देऊन घरी बसावेत, एवढं आम्हाला बोलायचं आहे. आणि त्यापेक्षा जास्त आता जर तुम्ही ह्या आरोपीला शिक्षा नाही दिली, तुमच्यामध्ये जर तो दम नसेल तर आमच्यासारख्या महिला भगिनीजवळ ज्या तुमच्या लाडक्या बहिणी आहोत तर त्यांच्या हवाली करा त्याला, आम्ही त्याला शिक्षा देऊ जी द्यायची ती. आणि जर तुम्ही त्याला शिक्षा देणार नसाल किंवा आमच्या हवाली करायची तुमच्यामध्ये हिंमत नसेल तर तुम्ही आता राजीनामा द्या आणि घरी बसा तुम्ही आणि लाडकी योजना बंद करा, कारण तुम्ही लाडकी बहीण योजना जी चालू केली ती तुमच्या खुर्चीसाठी केलेली आहे. ती खुर्ची योजना नाव द्या आणि तुमचा कार्यक्रम चालू राहू द्या. तुम्ही लाखोचा खर्च करायला लागलात, करोडोनी आम्हाला तुम्ही पंधराशे रुपये महिन्याने वाटप करणार आहात. हे तुमच्या तुम्ही ते बहिणींची जी आर्थिक परिस्थिती सुधा सुधारण्याचा जो प्रयत्न करताय त्याबद्दल आम्ही समजा स समाधानी आहोतच, त्या त्याच्यात काही दुमत नाही आहे. पण ज्यावेळेस मा बहिणीच्या सुरक्षेचा प्रश्न येतो, तुम्ही रक्षाबंधन करून घेताय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्ही कुठं कुठं जाऊन रक्षाबंधन करून घेतलंय आणि त्यांच्याच त्या बहिणीच्या मुलीवर जर असे अत्याचार, साडेतीन वर्ष वयाच्या मुलीवर जो अत्याचार होतोय आणि त्या अत्याचारावर जर कुणी बोलत नाही किंवा गृहमंत्री जर दिल्लीत जाऊन बसतायत तर याच्यावर आम्ही काय बोलायचं आणि कसा संताप व्यक्त करायचा हा आम्ही पुढील दोन दिवसामध्ये आणखीन तुम्हाला वेळ देतोय आणि ह्याचा तीव्र निषेध करून आम्ही पुढील आंदोलनाची दिशा दोन दिवसामध्ये स्पष्ट करून तुम्हाला मंत्रालयात जाण्यापासून सुद्धा मज्जाव करू शकतो. ही लाडक्या बहिणीची आज धमकी म्हणा किंवा इशारा म्हणा हा स्पष्ट शब्दामध्ये आम्ही देतोय. तुम्ही ज्या योजना आणताय आणि तुम्ही जे तुमच्या जवळचेच लोक आहेत जे महिला आयोगावर बसवलेले आहेत, जे कुणाच्या तरी आश्रयाने आहेत असं आम्हाला वाटतंय. महिला आयोग गेल्या व वर्ष झाले या गोष्टीवर निद्रस्त आहे. महिला आयोगाने यावर का चुप्पी ठेवलेली आहे हा प्रश्न महिला आयोगाला सुद्धा मी ह्या माध्यमातून विचारते. तुम्ही महिलांच्या सुरक्षतेसाठी तुम्ही जे पद घेतलेलं आहे, तुम्ही एक मंत्रिपद उपभोगताय, तर त्याचा तुम्ही गैरवापर न करता महिला भगिनीसाठी तुम्ही रस्त्यावर येणारी महिला आहात ह्याच्याबद्दल आम्ही त्या आम्हाला हे तुमचं काम आम्ही पाहिलेलं आहे. पण तुम्ही महिला आयोगावर गेलात आणि तुम्ही ज्यावेळेस सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीनं करत आहात, चुकीच्या लोकांना सहकार्य करत आहात, तर तुम्ही आज ह्या गोष्टीवर का बोलत नाहीत? साध्या साध्या गोष्टीवर तुम्ही प्रतिक्रिया देतात, साध्या साध्या गोष्टीवर तुम्ही तुमचे व्हिडिओ व्हायरल करताय. मग तुम्ही एवढी मोठी घटना झाली, चोवीस तास होत आहेत त्या घटनेला, तरीसुद्धा महिला आयोग अजून काही बोलत नाही. तर महिला आयोगाचा धिक्कार करते मी. तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही आणि गृहमंत्र्याला सुद्धा त्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही. तुम्ही राजीनामा द्या आणि तो आरोपी आमच्या हवाली करा, आम्ही त्याला काय शिक्षा द्यायची ती आमच्या पद्धतीनं देऊ.
भारत माता की जय. काल जी बातमी सोशल मीडियाद्वारे सगळीकडे पसरली, घरामध्ये सगळ्या महिला माता भगिनी सुन्न झालेल्या आहेत. मानसिकता त्यांची म्हणजे काय बोलावं, काय याच्यावर प्रतिक्रिया द्यावी याबाबतसुद्धा मानसिकता नाही आहे. जेव्हा जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा तेव्हा निर्भया प्रकरणापासून आजपर्यंत काहीही निर्णय देण्यात आलेला नाही. महिला अजिबात सुरक्षित नाही आहेत. महिला आपल्या आपल्या स्वहिमतीवर नोकरी करतात, आपलं घर चालवतात, आपलं कुटुंब चालवतात. हे असे गाजर दाखवून लाडली बहिणा आणि काही आणखी सगळे सगळ्यांचे लाडके असतात, नुसती लाडली बहिणा नसते, सगळेजण सगळ्यांचे लाडके असतात. तर मला याच्यात राजकारण नाही आणायचं. तुम्ही अगोदर मिंदे सरकारने घटनाबाह्य जे काही सरकार चालवतात त्याचा मी पूर्णपणे निषेध करते. आणि तुम्ही जर महिलांना संरक्षण देणार नसाल तर आम्ही स्व स्वकर्तृत्वानं आम्ही आमच्या जागेवर आम्ही स्वतःला कसं सुरक्षित करावं याचे नियम आम्ही लावून तुम्हाला देऊ. आणि तुम्हाला खाली ओढण्यामध्ये या येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला खाली ओढणार म्हणजे ओढणार. हे सगळ्या महिला इतक्या म्हणजे ब-, ब-, भांबावलेल्या आहेत की आता कुटुंब कसं करायचं. कुटुंब म्हणजे लहान मुलीला, त्या निष्पाप लेकराला काय वाटलं असेल, काय तिची ब-, मन मनस्थिती झाली असेल, सोशल त्याला ब-, ब-, बा-, बंधनं येतात, कौटुंबिक बंधनं येतात, ह्याचं उत्तर कसं द्यायचं, समाजात कसं वावरायचं. आणि तुम्ही जर याच्यावर सिरियसली जर ॲक्शन नाही घेतली तर आम्ही सर्व महिला भगिनी, ताई म्हणल्याप्रमाणे येत्या दोन दिवसात आम्ही याचं च-, सडेतोड उत्तर देऊ आणि मी जाहीर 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 निषेध करते. जय.
महिला सुरक्षा करता येत नाहीत अशा गृहमंत्र्याचं करायचं काय? जो गृहमंत्री थोड्या थोड्या गोष्टीला दिल्लीला पळून जातो त्या गृहमंत्र्याचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय जो बहिणीवर अन्याय करतोय, एका हाताने पंधराशे देतो आणि दुसऱ्या हाताने इज्जत घेतो, त्या सरकारचं करायचं काय? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? महिला सुरक्षा न देणाऱ्या गृहमंत्र्याचं करायचं काय? महिला सुरक्षेच्या नावावर महिला आयोगाने आयोगाचं करायचं काय? महिला सुरक्षेच्या नावावर खुर्चीवर बसणाऱ्या महिला आयोगाचं करायचं काय?